व्यावसायिक भेटीसाठी इराणला गेलेला नांदेडचा तरुण 24 दिवसांपासून बेपत्ता असल्याचे समोर आले आहे. पतीचा शोध घेण्यासाठी पत्नीने पोलिसांसह राजकीय नेत्यांकडे मदतीची याचना केली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. योगेश उत्तमराव पांचाळ असे बेपत्ता तरुणाचे नाव असून तो पेशाने इंजिनियर आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील मूळचा रहिवासी असलेला उत्तम सध्या नांदेडच्या सिडको शहरात कुटुंबासह वास्तव्यास आहे. योगेश हा पेशाने इंजिनियर असून काही दिवसापूर्वीच त्याने श्रीयोग एक्सपर्ट नावाने स्वतःची इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनी सुरू केली आहे. व्यवसायाच्या अनुषंगाने त्याने इराणमधील सादिक यांच्या कंपनीची माहिती मिळवली. मिळालेल्या माहितीची शहानिशा करण्यासाठी योगेश हा 15 दिवसांचा विजा घेऊन इराणला गेला. 5 डिसेंबर रोजी योगेश मुंबईहून इराणला रवाना झाला. इराणला रवाना होण्यापूर्वी योगेशने व्हिडिओ कॉलमार्फत सादिकशी संपर्कही केल्याचे पत्नीने सांगितले. इराणला पोहोचल्यानंतर योगेशने पत्नी आणि मुलांशी संपर्कही केला. मात्र त्यानंतर 7 डिसेंबरपासून त्याच्याशी कोणताही संपर्क होऊ शकला नाही. योगेश 11 डिसेंबर रोजी परतीचा प्रवास करणार होता. मात्र त्या दिवशी योगेश विमानात बसलाच नाही असे चौकशीतून समोर आले आहे. 24 दिवस झाले तरी योगेशशी कोणताही संपर्क होऊ शकला नाही. यामुळे कुटुंबीय चिंतेत असून त्यांनी मदतीसाठी पोलीस आणि राजकीय नेत्यांकडे मदतीसाठी विनंती केली आहे.